पक्ष द्या विनंती आहे ऐकल्याशिवाय जाऊ नका Thank you

हा माणूस माझी काय अवस्था करतोय आई आणि ती बाळाकडे फोटात बाळ आपल्या आईला म्हणतोय तू झाले किल्ला खाऊ लाजपत खोटी हम श्री महिमा मोटी आहे आहो मुलगा धना ला कीड लावणारा तर लेख धना ची पेटी आहे दोन गुळा का उधार करण्या दोन गुळा का उधार करण्या मुलगी तेवढ्या साठ अन्न शिववान प्रकाश त्याला <बांगाणों>, तर एखादा एखादी मुलगी एखादा मुलगा वकील झाला डॉक्टर झाला इंजिनियर झाला रस्त्याने चालत असताना रस्त्याच्या कडेला जर बाप म्हटला असेल किंवा बाप उभा असेल फाटके कपडे असतील

मुलीला शिकवा वकील डॉक्टर इंजिनियर कलेक्टर सोडा एखादा न्यायालय जज जरी झाली आणि बाजूला बाप पडला असेल आजच्या कपड्यामध्ये वाईट अवस्थेचे मध्ये दारू पिऊन जरी पडला असेल आणि ती मुलगी मोठ्या मोठ्या आभार शिकलेल्या मुलींमधून शिक रस्ता काढून येत असेल लक्ष पडेल मुलगी जाऊन विचारल पप्पा घरी तलाच येऊन घ्या तर मुलगा विचारला आपली आई अव आई जर फाटकी दुखी असली आणि जर मुलगा वाटेना आला आपली आई आहे म्हणून त्या अवस्थेत आईला आई म्हणायला आई त्याला ला, लाभ वाटते पोरगी जेव्हा आनंदाच्या भरत तिला साखर घेऊन येऊ द्या तिला देऊन शिक्षण घेऊन येऊ द्या दहावी पास होऊन येऊ द्या आई तर पाहता बऱ्याच दिवसापासून झुकलेलं नसेल पाहत नसेल पण

जीवन नाही मी इतका दारू प्यायचो इतका दारू प्यायचो आणि भाईगिरी मध्येही नंबर वन माझ्या अंगातून गोळ्या काढल्यात बंद आणि इतका प्यायचो की मला चार चार लोक घरी उचलून द्यायचे सकाळ कुठ दिवसात भांडत इतका अफाट एवढा होतो मला बारा वर्षानं मुलगी झाली ब्रँड होता माझा उषा खालून कॉटर काढली आणि दवाखान्यातून फोन आला बेवण्याच्या बायकोचा भाऊ तुम्हाला मुलगी मुलगी झाली झाली म्हटलं म्हटलं कशी आधी माझी बायको कशी आहे ती चांगली म्हटलं मुलगी गोरी पाने चांगली आहे हात उघडलं आणि अशी तोंडात ला टाकायला लागलो काय माहीत काय बुद्धी दिली मुलगी आली माझा उद्धार झाला ती बॉटलची गटार दहा वर्ष झाली परत त्या वस्तूला हात लावला नाही माझ्या जेवणातून फक्त मुलगी आल्यामुळं हे जीवन माझं बदललं कदाचित मुलगा आला असता तर अजून तेवढा झालं असतो पण माझ्या मुलीनं आणि तुमचं नाव खुशी ठेवलं आज तिला सुद्धा संगीत शिकवतोय माझ्या जीवनाची कला पालन झाली एक खुशी मुळे आणि दुसरी की चेतन मेरे ने मुझे खिलो ना बना दिया मेरा जीवन काटो भरा बिछो ना बना दिया come, on. come, on. come on.